तर बघा काय बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीला खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. सरकार यावेळी आठव्या वेतन आयोगाच्या संबंधित मोठा निर्णय घेऊ शकतात. सूत्राच्या माहितीनुसार चालू ऑक्टोबर महिन्यात किंवा नोव्हेंबर महिन्यात आयोग गठन होऊ शकतो. मागच्या अनेक दिवसापासून या संदर्भात अनेक चर्चा सुरू आहेत. ती वास्तविक आयोगाला अभ्यास करायला, शिफारसी स्वीकारायला आणि प्रत्यक्ष सरकारने निर्णय घ्यायला वेळ लागू शकतो. पण मात्र यावेळी या सगळ्या प्रक्रिया पूर्वीपेक्षा गतीने होण्याची शक्यता आहे. सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाचं संकेत दिले होते, परंतु आतापर्यंत त्याची अधिकृत सूचना जारी करण्यात आली नाही. अर्थमंत्रालयाच्या सूत्रांनी सांगितलं की याच दिवाळीपर्यंत कोण आयोगाची स्थापना होऊ शकते. 2016मध्ये सातव्या वेतन आयोगाचा 2026मध्ये सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपुष्टात येईल. निवडणुकीच्या आधी सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देऊ शकते. आठव्या वेतन आयोगाचं गठन नोव्हेंबर 2025मध्ये झालं तर पुढच्या 8 ते 10 महिन्यांमध्ये म्हणजे 2026 वर्षाच्या शेवटपर्यंत शिफारशी तयार होऊ शकतात. मागचे वेतन आयोग अभ्यासले तर सातव्या वेतन आयोग तयार होऊन 2.5 वर्षानंतर लागू झाला, परंतु यावेळी शिफारशी लवकर झाल्या या लवकर झाले व्हावे ही सरकारची इच्छा आहे. त्याचं कारण 2027च्या सुरुवातीला कर्मचारी नवीन वेतन आयोगाचा फायदा मिळू शकेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.